चला तर मंडळी, आज आपण बनवणार आहे महाराष्ट्राचा प्रसिद्ध मेनू पाटवडी रस्सा भाजी. त्यासाठी पाटवडी बनवण्यासाठी मी इथे एक वाटी बेसन घेतलं आहे. पाटवडी बनवण्यासाठी आपण इथे मिरची आणि लसणाची थोडीशी बारीक मिश्रण करून घेतलेलं आहे आणि त्याचा रस्सा भाजी बनवण्यासाठी आपण इथे खोबरं घेतलेलं आहे, कांदा घेतलेला आहे. आपण वाटणामध्ये 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या टाकणार आहे. त्याच्यासाठी मी इथे थोडंसं चिमूटभर तांदूळ घेतलेला आहे, त्याप्रमाणे चिमूटभर बाजरी घेतलेली आहे आणि फोडणी देताना आपल्याला थोडंसं ओला नारळ लागणार आहे, तो घेतलेला आहे. इथे 4 ते 5 आल्याच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, 2 मिरची घेतलेल्या आहेत आणि या मसाल्यांमध्ये आपण थोडंसं घरी वाटलेला गरम मसाला टाकणार आहे, ही लाल तिखट टाकणार आहे, हळद टाकणार आहे, जिरी आपण जिरी आणि हळद वड्या बनवताना पण वापरणार आहे, प्लस आपल्याला ती रस्सा भाजीसाठी पण वापरायचं आहे. आपण 1 टेबलस्पून घरचा मसाला पण वापरणार आहे. मोहरी पण इथे घेतलेली आहे आणि कांदा लसूण घेतलेला आहे आणि चवीप्रमाणे आपण मीठ वापरणार आहे आणि आपल्याला रस्सा भाजीसाठी आपण हिंग पण घेतलेला आहे. चला तर मग पाहूया पाटवडी बनवायची कशी. इथे मी एक पळी तेलाची घेतलेली आहे. यामध्ये आपण 1 टेबलस्पून जिरी ॲड करणार आहे, थोडीशी मोहरी ॲड करणार आहे. जिरी मोहरी तडकायला लागली आहे, त्यामध्ये आपण लसूण आणि मिरचीची पेस्ट बनवलेली मी त्यामध्ये टाकणार आहे. ती आपल्याला चांगली परतून घ्यायची आहे, जेणेकरून आपल्याला लसणाचा कच्चा पण निघून जाईल. त्यामध्ये मी थोडी हळद ॲड करते, हाफ टेबलस्पून लाल तिखट ॲड करते. हे आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. आपला मसाला पूर्ण परतलेला आहे, त्यामध्ये मी पाणी ॲड करत आहे. मी दोघांसाठीच पाटवड्या बनवत आहे, त्यामुळे मी इथे 1 पेला पाण्याचा घेत आहे. यामध्ये अर्धा चमचा मी मिठाचा ॲड करत आहे. आपल्याला आता हे पाणी पूर्ण बॉईल येतपर्यंत पाणी उकळून द्यायचं आहे. आता आपल्या पाण्याला उकळी आलेली आहे, तुम्ही पाहू शकता इथे आपल्या पाण्याला आता उकळी आलेली आहे. आता आपल्याला याच्यामध्ये थोड्या थोड्या प्रमाणात बेसन टाकायचं आहे. इथे मी वाटीभर बेसन घेतलेलं आहे, ते आता आपल्याला थोड्या थोड्या प्रमाणात या पाण्यामध्ये ॲड करायचं आहे.
त्याच्या पूर्ण गोळ्या आपल्याला बेसनाच्या फोडायच्या आहेत. वाटी इथे बेसनाची टाकलेली आहे. आता आपल्याला याला 5 मिनिट शिजून द्यायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता गोळ्या पण आता माझ्या बेसनाच्या फुटल्या आहेत चांगल्या प्रकारे. आता इथे मी मंद आचेवर झाकण ठेवून ह्या बेसनाला थोडा वेळ असंच शिजवून देणार आहे. चला तर म्हणजे आता आपलं बेसन पूर्णपणे शिजलेलं आहे. याचा आपण वड्या करूया. इथे मी ताटाला तेल लावून घेत आहे. तेल लावून झालेलं आहे. आता आपल्याला हे पीठ त्या ताटामध्ये पसरून घ्यायचं आहे. प्रकारे आता आपलं पीठ हे पूर्ण ताटामध्ये व्यवस्थित पसरून झालेलं आहे. आता आपल्याला याच्यावर थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे आणि आपण थोडं ओलं खोबरं यावर आपण किसून टाकणार आहे. त्यासाठी ठेवूया. थंड झाल्यानंतर आपण याच्या वड्या पाडूया. आता आपण पाटवडीच्या रश्श्याच्या मसाल्याची तयारी करूया. आता इथे मी तेल घेतलेलं आहे थोडं. त्या तेलामध्ये मी पहिलं खोबरं भाजत आहे. आपल्याला खोबरं पूर्ण लाल होतपर्यंत आपल्याला ते पूर्ण भाजून घ्यायचं आहे. खोबरं आपलं आता लाल होत आलं आहे. त्यामध्ये मी थोडी बाजरी आणि तांदूळ टाकत आहे. त्यामध्ये थोडेसे धणे आणि थोडेसे तीळ टाकत आहे. इथे पाहू शकता आपलं खोबरं आता भाजत आलं आहे चांगलं लाल. खोबरं आपलं आता चांगलं भाजलेलं आहे. याला आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. आता आपल्याला याच्यामध्ये 2 मिरची चांगली भाजून घ्यायची आहे. आपली हिरवी मिरची भाजलेली आहे. आता आपण कांदा भाजण्यासाठी ठेवणार आहोत. कांदा आपल्याला पूर्ण लाल होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. कांदा चांगला परतून झालेला आहे. त्याच्यामध्ये मी 5 ते 6 पाकळ्या लसणाच्या टाकत आहे आणि आल्याचे 3-4 तुकडे टाकत आहे.
अशा प्रकारे आपला मसाला पूर्ण परतून झालेला आहे. आता आपण तो वाटून घेऊया. चला तर मग आपण बनवूया पाटवडीचा रस्सा. तो बनवण्यासाठी मी इथे 1 टेबलस्पून तेल घेतलं आहे. आता आपल्याला तेल गरम होऊन द्यायचं आहे. तेल आपलं गरम झालेलं आहे. त्यामध्ये मी थोडी जिरी ॲड करत आहे. हाफ टेबलस्पून मोहरी ॲड करत आहे. तुम्ही पाहू शकता आपली इथे जिरी आणि मोहरी तडतडली आहे. त्यामध्ये मी आलं आणि लसूण आणि खोबरं ते ठेचून घेतलेलं आहे. आणि यामध्ये आपण कढीपत्ता ॲड करणार आहे. यामध्ये मी आता चिमूटभर हिंग टाकत आहे. आता याच्यामध्ये जे मी वाटण केलेलं आहे मसाल्याचं ते ॲड करत आहे. आता आपण याच्यामध्ये मसाला ॲड करणार आहोत. यामध्ये मी हाफ टीस्पून हळद ॲड करते आहे. 1 टेबलस्पून घरचा मसाला आहे. 1 टेबलस्पून लाल तिखट ॲड करत आहे. 1 पूर्ण चमचा कांदा लसूण मसाला ॲड करत आहे. आता आपल्याला याला 5 मिनटं मंद आचेवर जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत याला परतून घ्यायचं आहे. अशा प्रकारे पाहू शकता तुम्ही, आता आपल्या मसाल्याला तेल सुटलं आहे. आपल्याला त्यामध्ये मी आता 1 टेबलस्पून मीठ ॲड करत आहे. दुसऱ्या साईडला तुम्ही पाहू शकता, ज्यामध्ये आपण पाटवडी बनवली होती त्याच भांड्यामध्ये मी पाणी उकळायला ठेवलं आहे. सो जेणेकरून जे पीठ हे खाली लागलेलं होतं त्याचं सगळं अर्क त्या पाण्यामध्ये येईल आणि तेच पाणी आता आपण वापरणार आहोत ह्या पाटवडीच्या रस्स्यासाठी. इथे तेल पण मस्त प्रकारे सुटलेलं आहे, पाणी पण दुसऱ्या साईडला पूर्ण बॉईल झालेलं आहे. आपण थोडी कोथिंबीर पण यामध्ये ॲड करू. आता आपल्या पाण्याला पण चांगली उकळी आलेली आहे. आता आपण हे पाणी या रश्श्यामध्ये ॲड करणार आहोत. अशा प्रकारे आता आपण पाणी ॲड केलेलं आहे. आता आपण याला 5 ते 10 मिनटं असंच मंद आचेवर ठेवणार आहे. सो याच्यातला सगळा मसाल्यांचा अर्क पूर्णपणे ह्या रश्श्यामध्ये येईल. आपला पाटवडीचा रस्सा तयार झालेला आहे, तुम्ही इथे पाहू शकता मस्त त्याला उकळी आलेली आहे आणि एका साईडला आपला भाताचा कुकर पण झालेला आहे. तर चला तर मग आता घेऊया पाटवडीच्या वड्या पाडण्यासाठी. सो आता मी वड्या पाडत आहे इथे. आता अशा प्रकारे आपण वड्या काढून घेऊया. पहा, अशा प्रकारे आपल्या वड्या निघत आहेत. तर मग आता पाटवडी रश्श्याबरोबर खाण्यासाठी आपण भाकर बनवूया. अशा प्रकारे पीठ मळून झालेलं आहे बाजरीचं, तुम्ही पाहू शकता. आता आपला तवा पण गरम झालेला आहे. आपण थोडं पीठ खाली बसूया. अशा प्रकारे आता आपली भाकर तयार झालेली आहे. आता आपण आता भाकरीला वरून आता आपल्याला पाणी लावणार आहे. आता भाकर आपली एका साईडने भाजलेली आहे, आपण हिला पलटी करूया. अशा प्रकारे आपली भाकरी एका बाजूने चांगली भाजून झालेली आहे.
आता आपण हिला तव्यावर पलटी करून घेऊया. अशा प्रकारे आपली भाकरी आता इथे पाहू शकता, मस्त भाजून निघाली आहे. चला तर मंडळी, अशा प्रकारे आपली पाटवडी रस्सा थाळी रेडी झालेली आहे. चला तर मग या जेवायला.